श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ कोणताही उपाय किंवा कुठलीही सेवा देत नाही आहे. तर सगळे मला व्हॉट्सअपमध्ये, मेलमध्ये किंवा कमेंट्समध्ये विचारत आहेत की ताई जुनेच व्हिडिओ का टाकत आहेस? तर गेले 8 दिवस झाले माझी तब्येत एकदम बरी नव्हती आणि खूप जास्त बरी नव्हती आणि त्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकत नव्हते. कालसुद्धा मी ब्लॉग तयार केला होता पण मी तो टाकला नाही. औषध उपचार व्यवस्थित चालू आहेत आणि उद्यापासून मी काहीही झालं तरी सकाळी उठून फ्रेश व्हिडिओ करणारच आहे. जुने व्हिडिओ 8 दिवस बघून त्याला साथ दिली, तेही तुम्ही बघितलेत, त्यालाही प्रेम दिलं, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तब्येतीच्या इश्यूमुळे मी व्हिडिओ करू शकत नव्हते आणि तेवढी कॅपॅसिटी पण नव्हती माझी. जशी मी मुंबई शिर्डी प्रवास करून आले तिथंच मी आजारी पडले, तिथंच मला ताप वगैरे आला आणि सुरुवात झाली, ती अजूनही माझी ती चालूच आहे आणि त्यामुळे मला व्हिडिओज करता आले नाहीत, त्यामुळे त्याबद्दल अगदी दिलगिरी व्यक्त करते. आणि सगळ्यांचे प्रश्न होते की का ताई, कुठं आहेस ताई, काय झालंय ताई, सगळ्यांच्या काळजीपोटी सगळेजण विचारतात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरंच जेवढे आभार मानीन की एवढं प्रेम मिळायला सुद्धा नशीब लागतं की घरच्यांनंतर मला कुणी विचारता तर ते तुम्हीच आहात आणि तुम्ही आहात म्हणून आज मी आहे. त्यासाठी मी खूप म्हणजे तुमची शतशः आभारी आहे की तुम्ही मला इतकं प्रेम देता. ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर थकीत आहेत त्यांनी काळजी करू नका. तब्येत खरंच इतकी जास्त बरी नव्हती की मी नव्हते करू शकत. उद्यापासून तेही काम पूर्ण करीन, कुणाचेही पैसे बुडणार नाहीत ह्याची तुम्हालाही खात्री आहे आणि तसाच विश्वास तशीच सोबत कायम राहू दे हीच तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना करते, कळकळीची विनंती करते. आणि उद्यापासून नवीन व्हिडिओ घेऊन येईन तर नक्की बघा. त्याचप्रमाणे सुनेत्राज लाईफस्टाईल ह्याच्यावर मी माझं डेली रुटीन टाकत असते. सुनेत्राज लाईफस्टाईल हे आपलं चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. त्याची लिंक मी आत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे मोरच्या पुढं लिहिलेलं असतं ना तिथं देते, ते पण व्हिडिओ जाऊन बघत जा. तिथं मी आता रोज मिनी ब्लॉग पण टाकणार आहे आणि मोठे ब्लॉग पण टाकणार आहे. तर सुनेत्राज लाईफस्टाईल या आपल्या चॅनेलला सुद्धा भरभरून प्रेम हवा आहे, प्रतिसाद हवा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं एक यूट्यूब बटन माझ्याकडून गेलेलं आहे, पण आपल्याला आता सुनेत्राज लाईफस्टाईलवर ते यूट्यूब बटन मिळवायचं आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. फक्त साधारण 13,000 आपल्याला अजून फॅमिली तिथं पूर्ण करायची आहे, म्हणजे मला यूट्यूबचं बटन सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलचे मिळेल आणि ते तुमच्यामुळे मला मिळेल आणि तुमची मी कायम ऋणी राहीन. त्यामुळे मी रोज लिंक देत जाईन सुनेत्राज लाईफस्टाईलची. सगळ्यांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपले 100K पूर्ण करा. मी तुमचे हे ऋण कधीही विसरणार नाही, कारण मला खरंच ते यूट्यूबचं बटन हे माझ्या एक मेहनतीचं एक हे होतं की फळ होतं की मला इतक्या लांबून ते बटन आलेलं होतं आणि ते मला आता माझ्याकडे नसल्यामुळं मला त्याचा खूप खेद व्यक्त होतो, खूप त्रास होतो. पण तुम्ही लोक आहात की मला तुम्ही ते पुन्हा मिळवून द्याल ह्याची मला खात्री आहे आणि तसे छान छान व्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन पण येणार आहे. म्हणून सुनेत्राज लाईफस्टाईल लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये पिन करत आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अगदी लवकरात लवकर 100K पूर्ण करा ही नम्र विनंती करते. आणि आत्ताचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. उद्यापासून भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन सेवेसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.